You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
शेअर मार्केटच्या नावाखाली दोन कोटींचा गंडा घालणारे आरोपी बिर्याणी पार्टी करत असताना पोलिसांनी जेरबंद केले. सीडीजी इन्व्हेस्टमेंट नावाच्या शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनीच्या नावाखाली आरोपींनी शेवगाव तालुक्यातील अंतरवाली येथे कार्यालय उघडले होते. कंपनीच्या नावाखाली दोन कोटी रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार बबन अण्णासाहेब शिरसाट, वय तीस वर्ष, यांनी शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल झाली होती. या तक्रारीनुसार भादवी चारशे वीस, चारशे नऊ, चारशे सहा, चौतीस याप्रमाणे बारा ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर दिगंबर भताने यांना गुप्त माहितीच्या आधारे संबंधित आरोपी हा गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या भागात असल्याची माहिती मिळाली. भदाने यांनी तपासाची चक्रे फिरवत दोन पोलीस पथके तयार केली. त्यातील एक पथक पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, दुसरे पोलीस पथक गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे रवाना करण्यात आले होते. संबंधित गुन्ह्यातील आरोपी गणेश बाळासाहेब उर्फ बाळकृष्ण कुलट, राहणार अंतरवाली खुर्द, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar आणि त्याचे मित्र गंगापूर येथे येवला जाणाऱ्या रोडच्या बाजूला तर नशेमध्ये बिर्याणी पार्टी करत असताना पोलीस पथकाने त्यांना ताब्यात घेतले. वरील आरोपीने ज्यांना ज्यांना शेअर मार्केटच्या वाढीव हमेशामध्ये फसवले होते, त्यांनी शेवगाव पोलीस ठाण्यात संपर्क करावा, असे आवाहन शेवगाव पोलिसांकडून करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शेवगाव पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरम सग सुंदरडे, हो police head constable Parshuram Nakade, police constable Shyam Gunjal, police constable Santosh Wagh, police constable Babasaheb Dhaktode, police constable Sampat Khedkar, police constable Rahul Khedkar तसेच नगर दक्षिण cyber cell police constable Rahul Guddu यांनी केली. प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.